खर तर एखादी गोष्ट सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये सातत्य राखणं मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी सूरज भाऊंसाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. जे जे चांगलं आहे, जे जे अत्युच्च आहे त्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांबरोबर सातत्याने गेलं पाहिजे. त्यांच्या स्टेजवर जाऊन त्यांना मान सन्मान म्हणतो की एकमेकांचा पाय ओढण्यामध्ये माहीर आहे, परंतु आजचा हा एकमेव दिवस असा असेल की मराठी लोक एकमेकांना वरती जाण्यासाठी सपोर्ट करतात. आणि आजच्या ह्या निमित्ताने आज पुन्हा एकदा मोठ्या जल्लोषामध्ये हा इव्हेंट आपल्या नारायणगावमध्ये साजरा होतोय. नारायणगाव अर्थात सांस्कृतिक भूमी आहे की जिथं सातत्याने एक ना अनेक अशा प्रकारचे सण उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा प्रयत्न प्रत्येक नारायणगाव वासीय करत असतो आणि त्या निमित्ताने हेही एक त्याचं द्योतक आहे. मी मनापासूनचे सूरज भाऊंना शुभेच्छा व्यक्त करतो की अशाच पद्धतीचे इव्हेंट आपल्या हातून सातत्याने होत राहो की जेणेकरून सगळी तरुणाई एका ठिकाणी एका छताखाली येते. मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर कृष्ण कन्हैया हे मला वाटतं एकमेव उदाहरण आहे. मग ते लहान मुलांचं सुद्धा बालकृष्ण आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पाहतो. तरुणांमध्ये जर एखाद्याला आपण म्हणतो की काय कृष्णासारखं एखाद्याच्या मागे फिरतो, त्याचबरोबर मोठ्या लोकांमध्ये सुद्धा कृष्णाचे आदर्श महाभारताच्या माध्यमातून, गीतेच्या माध्यमातून आपल्या लोकांना सांगतात. मला वाटतं कृष्ण हे असं एकमेव आपल्या भारतीय संपूर्ण संस्कृतीचा घटक आहे की जो प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक वयात आणि प्रत्येक परिवारामध्ये जो पूजला जातो आणि आज त्याचंच हे रूप, त्याच्यासाठीच आपण केलेला हा दहीहंडीचा काला मला वाटतं आपण हा सण म्हणून साजरा करत असतो. कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा देत असताना पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासूनचं स्वागत करतो. इथं बोलून मान सन्मान केला त्याबद्दल सूरज भाऊंचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.